हाय गायज, तर स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे मकर संक्रांत, त्यानिमित्त आज आम्ही पतंग उडवायला जात आहोत. तर हे बघा कशा प्रकारे पतंग बनवतात ते दाखवतो तुम्हाला. कसा पतंग वगैरे आम्ही कसा बनवतो ते तुम्हाला व्हिडिओत पूर्ण दाखवतो. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. पतंग बनवायला आपण साधा एक पेपर वापरत आहोत. आपल्याकडे झिरो बजेट आहे. हा, तर आपली पतंग झालेली आहे बेस.
अभी अभी चालू हुआ है. दरवाजा छोटा साईज.
आता इथे याला दोन भोगदा पडायची अशी, इथं दोन आणि
आणि
हे दोन तुकडे करून घ्यायचे मस्त.
एवढा खालती देतो नाही, अशी बोगदा पडले. चला दोरा लावूया याला.
त्याची द्या आम्हाला. फोटो काढायचं तिथं आणि तिथे सगळे शिक्षक लोक होते, गर्दी पण बरीच होती.
चला आपली पतंग झालेली आहे तयार. कशी झाली एक गावठी प्रकारची पतंगाला आता एक छोटीशी शेपूट सुद्धा देऊया. लयच छोटीशी शेपूट झाली बा.
मोठी.
चिकटपट्टी दे छोटीशी,
एरोप्लेन मॅन आला गो.
एक दे चिकटपट्टी.
दर पाण्यात.
बघा
आणि वेगळं आग केली घरात बनवले नाही.
पतंग उडवायला आपल्या डोंगराच्या वरती जायला लागतो, तर आपण बघूया तिकडे जाऊन कशी पतंग उडते ती. डोंगरात जायला पण रस्ता एकदम खडबडीत आहे. कुठला?
हो, तो निळा पांढरा होता का तो होताच काय आणि कुठे
कॅम्प्युटर मध्ये असतील ना लॅपटॉपला?
हो,
कॅम्प्युटर कॅम्प्युटर मध्ये लॅपटॉपला माहिती काय नाही व्हायला
जरा वरनं गेले असतील की खालनं गेले असतील?
ॲम्ब्युलन्स आली तर काय झालं की काय?
थोडा आमचा रस्ता चुकलेला आहे, त्यामुळे चुकीच्या रस्त्याला आलो. परत परत रस्त्यावर जातो, रस्ता शोधत.
थोडा हेलिकॉप्टर उतरलाय तो बघ
आता कुठनं उतरायचं तर बघा, जागा काढ कुठनं तरी उतरायला. हे इकडनं आहे निशू, इकडनं रस्ता आहे. हा हा रस्ता भेटलेला आहे, रस्त्यावर उतरायचा बघूया. इकडनं पण आहे. ये काय रे, रस्ता विसरलास? हा बघा आपण कुठनं आलो, डोंगरातनं.
पुढे पुढे खाली दिसतात.
डोंगराच्या वरती जायला लागणार आहे तर वारा चांगला भेटेल.
तो बघ इकडे
उडते इथल्या इथंच उडायला लागली.
लिकेज आहे रे कुठे?
ही बघ गेली.
हम्म. चल चल वरती जाऊन उडव.
अशीच नाही तो वर.
हम्म. फाडशील, स्टार्टिंगलाच फाडून टाकशील. इथे बघा पतंग उडवत आहे तिथे. <laughs> पहिली पतंग नाही उडाली, दुसरी पतंग बघूया उडते काय आता. हे तू नाही उडवत पतंग? चल उडवाय, चल पतंग घेऊन बसलायस तो, चल.
अशी जर अशी
अरे घे दोरा खेचून पकड ना.
वर धर, वर धर, अशी वर धर.
घेशील ना?
वारा आलं की उडव.
उडव उडव.
उडव उडव बाबा, तू पण उडव.
हे दोरा असं खेचायचं पाहिजे.
गेली. उडव बाबा.
पण बघू शकता एक पतंग आमची उडालेली आहे ती बघा.
अबो दोरा बघ.
हे दुसरी पतंग अजून उडवतायत. आ बघा पिंट्यादान उडवलेली आहे एक पतंग वरती.
किती ना किती रील आहे तू बघ.
ए नानू पतंग बघ.
गिरट्या खात रे. अरे इथं अडकले झाडात थोडी.
नको थांब, जाईल इकडं आणखीन इकडं.
बघा किती लांब गेलेली आपली पतंग ती.
दिसते काय?
हो मग हा आपली पहिली पतंग तुटलेली आहे, ती गेली तिकडे डोंगराच्या पलीकडं.
तू वरती दाखव.
आता दुसरी पतंग उडवायचा बघूया काय होतंय. एकदा दुसरा पतंग उडवायला. ही पतंग काय, ही पतंगची काहीतरी कंडी मोडलेली दिसते. ही पतंग उडते का आपली? दादा उडवते ती पतंग. हा हृदय इथं बघतोय पतंग कशी उडवतात ती.
काय उडवलीस रे, मस्त उडवलीस.
<laughs> पहिला अटेम्प्ट फेल झालेला आहे. परत परत घे, जाणार जाईल, थोडा वरती घे. हा जाते जाते, थोडी तिरपी जाते. अजून एक पतंग उडते इकडं. कोण उडवतोय तो बघूया आपण. उडाली उडाली. परत अनेकदाच परत अनेकदाचीच परत उडाली वाटतं. पहिली पतंग तुटली पण दुसरी पतंग परत उडते. तिसरी पतंग आपली उडालेली आहे.
पकडाऊ
ही तिसरी पतंग उडालेली आहे आता. आपली चौथी पतंग काय उडत नाही इकडं अजून.
पकडाय.
आमची पतंग गेले वरती, ती बघ. हा ती बघ वरती. अरे ही बघ वरती आहे, ही बघ एकदम. हे बघ यांची पतंग संपलेली आहेत, ते कुठं बसले आहेत ते बघा.
रत्नी तुमच्या
त्यांची पतंग काय उडाली नाही.
निराश झालेले आहेत यार. बाय बाय.
हे पण इकडे दमले शेवटी उडवून उडवून. एक उडवतोय अजून खालती.
तो आशा सोडत नाही.
अरे नाही, त्याची किडनी सरकते.
जाते जाते पतंग पण जात आहे वरती. थांबा, हे बघा आपली पाचवी पतंग सुद्धा उडाली आहे तिकडं. पाचवी पतंग उडालेली आहे.
दर घे, जॉईन कर दोरा.
पतंग बघूया कोण उडवतोय. पाचवी पतंग आहे ती वरती उडवतोय, दादा उडवतोय वाटतं.
आली उलाली उलाली.
अजून एक उडते काय? नाही.
जाते पण बघ ना.
तुम्ही जिथं घडी नसेल ना त्याच्या अपोजिट एक खाली टाक.
<laughs> त्याला समजलंच नाही.
<laughs>
ए पत्र कुठं आहे निशू?
तर मित्रांनो ही व्हिडिओ इथंच संपते आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अजून नवीन नवीन व्हिडिओ करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.